मित्रांनो, ओडिशाच्या भद्रक जिल्ह्यातून एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, जिथे एका सुनसान रस्त्यावरती एक बाई पावसापासून वाचण्यासाठी दुकानाच्या पुढे उभी राहिलेली आहे. अशातच एक ट्रकवाला तिथे येतो आणि तो त्या महिलेला एकटी आणि सुनसान जागेवरती एकटी या महिलेला पाहून सन त्याच्यातील हैवान जागे होतो आणि तो त्या महिलेला उचलून सन किडनॅप करून सन आपल्या ट्रकमध्ये जबरदस्ती नेतो. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, घडलेला असा आहे की रात्री अचानक 9च्या सुमारास ही महिला कामे आटपून सन घरी जात होती, पण अचानक जोरात पाऊस चालू झाला, तर ती महिलेने शेजारी रस्त्याच्या शेजारी असलेल्या दुकानांच्या ओट्यावरील जाऊन उभी राहिली. अशातच एक ट्रकवाला समोरून हायवेवरून जात होता. त्याने त्या महिलेला एकटी बघितले आणि त्याच्यातील हैवान जागी झाला. त्याने पुढे जाऊन सन आपल्या गाडीचा रिव्हर्स गेअर टाकला आणि आपला ट्रक मागे घेतला आणि हळुवारपणे रस्त्याच्या दुसऱ्या साईडने हळुवारपणे येऊन सन त्या बाईच्या जवळ आला आणि त्या बाईला जबरदस्ती उचलून सन आपल्या ट्रकमध्ये उचलून घेऊन गेला. ही सर्व घटना समोर लागलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व नेटकरी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. ही घटना व्हायरल झाल्यानंतर पोलीसही आता कामाला लागलेले आहे आणि त्यांनी या ट्रक चालकाचा तपास सुरू केलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरने लिहिलेलं आहे, बारिश थम सकती है लेकिन कुछ इंसानों की हैवानियत नहीं. दुसऱ्या एका युजरने म्हटलं, हा तर राक्षस आहे, याला पकडून सन याचा एन्काउंटर केला पाहिजे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. महिला सुरक्षा आज सर्वात मोठा प्रश्न आहे. हा आपल्या देशाला भेडसावणारा सर्वात मोठा प्रश्न आहे. यावरती आपली काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.